शेतकरी कर्जमाफीसाठी व दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी बच्चूकडून आपला जीव पणाला लावला आहे राजू शेट्टी गेल्या सहा दिवसापासून सुरू असलेल्या अमरुण उपोषणामुळे रक्ताच्या उलट्या होत आहेत शेतकऱ्यांनो आंदोलनात आता आपली ताकद दाखवायची वेळ आली आहे एक माणूस आपल्यासाठी स्वतःचा जीव पणाला लावला आहे आपणही एक दिवस सर्वजण रविवार दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता राज्यभर चक्काजाम आंदोलन करून या आंदोलनात सर्व भागातून पाठिंबा द्यावे ही नम्रती नम्र विनंती गेंड्याच्या कातड्याचे सरकार असल्याने घरात बसून काही मिळणार नाही न्याय मागणीसाठी आपल्याला रस्त्यावरच उतरावे लागेल असा खोचक टोला सरकारला राजू शेट्टी यांनी नामदार बच्चू कडू यांच्या उपोषणाला पाठिंबा देताना सांगितलं आहे बहारचे संस्थापक आणि गेल्या अनेक वर्षाचे माझे चळवळीतले मित्र बच्चू कडू जे उपोषणाला बसले आहेत आज सहावा दिवस आहे परंतु सरकारनं ज्या गांभीर्यानं या प्रश्नाकडे बघायला पाहिजे ते बघत नाही काय मागणी आहे हो बच्चू कडूची त्यांची मागणी एवढीच आहे की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा महायुतीच्या नेत्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तसं वचन देऊन शेतकऱ्यांची मतं घेतली आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये अनुदान द्या ती सुद्धा मागणी साधी आहे एक सामाजिक बांधिलकी म्हणून ती मान्य करायला पाहिजे आणि या मागण्यासाठी आज सरकार लक्ष द्यायला तयार आहे आज सकाळी बच्चू बोलची रक्ताची ओढी झाली अजून किती परीक्षा बघणार आहोत काल मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद मी बघितली आणि ज्या कुत्सितपणानं त्यांनी चंद्रशेखर बावनकुळे या प्रश्नाकडे बघतील असं म्हटलं ती बाब अत्यंत संतापजनक आहे सरकार अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर उपोषण करणाऱ्या उपोषणकर्त्याकडे बघणार असेल आणि शेतकऱ्यांना ग्रहित धरणार असेल दिव्यांगांना ग्रहित धरणार असेल तर त्याची प्रतिक्रिया समाजातून उमटणं गरजेचं आहे आणि म्हणून केवळ स्वाभिमानी शेतकरी संघटनाच नव्हे जे जे लोक मोजरीला जाऊन बच्चूभाऊंना पाठिंबा दिला त्यांच्या तब्येतीची विचारपास केली त्या सगळ्या सामाजिक संघटना राजकीय सामा, पक्ष सगळ्यांनी मिळून ही मागणी केवळ बच्चू कडूंची नाही तर शेतकऱ्यांची आहे दिव्यांगांची आहे <coughs> म्हणून याला समर्थन आहे समाजातलं मोठं समर्थन आहे सरकारनं या उपोषणाकडे जर बेदखल केलं तर सरकारला त्याची किंमत चुकती करावी लागेल हा इशारा देण्यासाठी म्हणून रविवारी पंधरा जूनला सकाळी साडे दहा वाजता महाराष्ट्रात सर्वत्र चक्काजामचं आव्हान आम्ही केलेलं आहे ज्यांना ज्यांना जिथं जिथं शक्य आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी त्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी दिव्यांगांना न्याय मिळवून देण्यासाठी म्हणून रस्त्यावर यायचं आहे आपल्यासाठी एक माणूस जीवपणाला लावू रक्ताच्या कुडत्या झाल्या तरी सुद्धा लढतोय त्याची परतफेड म्हणून तुम्ही एक दिवस खर्च करून रस्त्यावर या एवढी सगळ्यांना माझी